असं जेवण कधीतरी बनवून बघा, घरच्यांना नक्कीच आवडेल. चला आज आपण दुपारच्या जेवणासाठी पिवळी डाळ भात आणि मच्छी तळणार आहोत. भातासाठी तांदूळ कुठले घेतलेत आणि मच्छीला मसाला काय लावायचा, चला वेळ न घालवता पटापट डाळ भाताचा कुकर लावून घेऊया. पिवळी डाळ बनवण्यासाठी आपण एक वाटी मुगाची डाळ घेतले. डाळ कुकरच्या डब्यामध्ये घालून डाळीवर पावडर असते, माती असते, आपल्याला दोन ते तीन पाण्याने डाळ धुवून घ्यायची. आपल्याला जास्त वरण करायचं असेल तर आणखीन अर्धी वाटी डाळ घेतली तरी चालेल. डाळ आपली धुवून झाले, डाळीमध्ये पाणी घालूया. डाळीमध्ये आपण दीड वाटी पाणी घालणार आहोत. चिमूटभर मीठ घालूयात, थोडीशी हळद घालायची आहे. डाळीमध्ये आपण हळद आणि मीठ घातले, मिक्स करून घेऊयात. मुगाच्या डाळीमध्ये जास्त पाणी घालायचं नाही, जास्त पाणी झालं तर मग कुकरमध्ये खाली पाणी सांडतं आपलं. आपण तांदूळ धुवायला घेऊया. भात बनवण्यासाठी आपण एक वाटी तांदूळ घेतले. तांदूळ आपले वाडा कोलम आहे. तांदळामध्ये पाणी घालून तांदूळ आपण धुवून घेऊया. आपण ज्या वाटीने तांदूळ घेतले त्या वाटीने दोन वाट्या पाणी घालायचं आपल्याला. एक वाटी घालून झाले, दोन वाट्या पाणी घातलं आपण. तांदळामध्ये भात बनवण्यासाठी आपल्याला अर्धा चमचा मीठ लागेल, मीठ घालूयात. भातामध्ये मीठ घातल्यावर हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे तांदूळ. आपल्याला कुकर लागेल. आपल्याला कुकरमध्ये दोन वाट्या पाणी घालून घ्यायचे आहे. आधी आपण भाताचा डबा ठेवूयात. भाताचा डबा ठेवून झाले तर डाळ ठेवते. डाळीचा डबा वर ठेवायचा आपल्याला. आपण कुकरमध्ये डाळ भात लावतोय, आपला कुकर काळा नको व्हायला म्हणून थोडंसं लिंबू टाकायचं. तर डाळीच्या डब्यावर झाकण ठेवायचं आहे. कुकरचं झाकण लावूयात. आधी आपण गॅस पेटवून घेऊयात. कुकरच्या आपल्याला तीन शिट्या करायच्या आहेत. आज आपण बांगडा तळणार आहे. बांगड्या आधी साफ करून घेऊयात. बांगड्या आपल्या साफ करून झाले. आता बांगड्यासाठी मसाला काय आहे बघूया. एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट, अर्धा चमचा हिरवं वाटण, दोन चमचे कांदा खोबऱ्याचा मसाला, एक चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, एक चमचा कोकमाचा आगळ. मसाले आधी आपण मिक्स करून घेऊयात. अर्धा चमचा तेल घालूया. तेलामध्ये मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. मसाल्यामध्ये मीठ कमी असेल तर आताच बघून घ्यायचं. मसाला मिक्स करून झाला आहे तर बांगड्याला लावूया. बांगड्याला आपण अशा चिरा मारून घेतल्यात. अशा चिरा मारल्यामुळे बांगड्याला आतमध्ये मसाला चांगला जातो आणि मुरला जातो. पूर्ण बांगड्याला मसाला लावून घेऊयात. डोक्याला पण भरायचा. जो आपला मसाला उरेल तो नंतर बांगड्याच्या पोटामध्ये भरायचा. बांगड्याला मसाला लावून घेतलाय तर उरलेला मसाला आहे तो बांगड्याच्या पोटामध्ये असं भरून घ्यायचा, खायला छान लागतो. कोकमाचा आगळ नसेल तर मसाल्यामध्ये लिंबाचा रस पिळला तरी पण चालेल. आपण छान मसाला बनवून बांगड्यामध्ये भरलाय. बांगडा आपला तळल्यावर खाण्यासाठी छान लागणार आहे एकदम. बांगडा एक अशी मच्छी आहे ना, याच्यात आपण वेगवेगळे मसाले करून भरून तळू शकतो. कोकम, मिरची, जिरं तसं मसाला करायचा आणि बांगड्यामध्ये भरायचा. तो पण बांगडा आंबट तिखट छान लागतो. आपण परत कधी तसा बांगडा बनवूया. बांगड्याला आपण मसाला लावलाय. बांगड्या अर्धा तास झाकून ठेवूयात, नंतर आपण तळूयात.
बांगड्याला आपल्या छान मसाला मुरला आहे. आता बांगडा तळण्यासाठी काय मसाला आहे तो बघूयात. एक वाटी बारीक रवा घेतला आहे. आपल्याकडे बांगडा फ्राय मच्छी आहे, ते अर्धा चमचा घेऊया. रवा आणि मसाला मिक्स करायचा आहे. बस, आपल्याला आणखीन कोणता मसाला मिक्स करायचा नाही. एवढ्यात आपला बांगडा तळून होणार आहे. आपण बांगड्याला रवा लावून घेऊया. रवा व्यवस्थित लावायचा म्हणजे बांगडा तळला जाईल. रवा न लावता आपण तांदळाचं पीठ लावलं तरी पण चालेल, पण तांदळाचं पीठ थोडं जाड हवं आहे. बारीक असलं पीठ तांदळाचं मग चिकटून राहतं. रवा मच्छीला लावून झाला, मच्छीला असं थोडं दाबून घ्यायचं. आता आपल्याकडे बांगडा आहे, आपल्या बांगड्याला करूया. म्हणजे काय होतं, आपण तेलात मच्छी सोडली की त्याचा रवा किंवा मसाला येतो आणि तेलात निघून पडत. बांगड्याला मसाले लावून झालेत. आता आपण बांगडा तळायला घेऊया. मच्छी तळण्यासाठी आपण लोखंडाचा तवा घेतला आहे. तवा गरम झाला, तेल घालूया. मच्छी तळायच्या आधी तेल चांगलं गरम करून घ्यायचं, मग मच्छी सोडायची. तेल गरम झालं, आपण बांगडा सोडूया तेलात. बांगड्या आपण तळायला ठेवलेत. दोन बांगड्याच्या मध्ये थोडी जागा ठेवायची, म्हणजे बांगडे एकमेकाला चिटकून मसाला निघत नाही. थोडा गॅस बारीक ठेवला आहे. बारीक गॅसवर भाजून घेऊया एका बाजूने. दुसऱ्या बाजूने जेव्हा बांगडा उलटा केला तेव्हा आपल्याला गॅस फास्ट करायचा. बांगडा एका बाजूने तळून झालाय, आपण बांगडा उलटा करूया. अजिबात आपल्या बांगड्याचा मसाला निघाला नाही. आपण बांगड्या उलट्या केल्या, आता गॅस फास्ट करते. बांगडा आपला तळून होतोय तोपर्यंत आपण डाळीच्या फोडणीची तयारी करूयात. डाळीच्या फोडणीसाठी आपल्याला लसूण लागणार आहे. आधी आपण लसूण सोलूयात. थोडा लसूण बास झाला. लसूण आपण फोडून घेऊया, म्हणजे लगेच सोलला जातो. लसूण सोलून झालाय, खलबत्त्यात घेऊन आपण कुटूया लसूण. बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला लसूण. लसूण बारीक करून झालं आहे, एका वाटीत काढून घेते. डाळीच्या फोडणीसाठी दोन मिरच्या लागणार आहेत. देठ काढून घेते मिरचीचे. मिरचीचे आपल्याला दोन भाग करायचे आहेत. आपण दोन्ही मिरच्या कापून घेतल्यात. आपल्याला थोडंसं अद्रक लागणार आहे. अद्रक बारीक कापून घ्यायचं आहे. कोथिंबीर बारीक कापून घ्यायची आहे. कढीपत्ता मी मगाशी धुवून ठेवला होता, आता चांगला सुकला आहे. कढीपत्ता सुकवून घ्यायचा. ओला तेलामध्ये टाकला का फोडणी आपल्या अंगावर उडते. डाळीची तयारी करून झाले. आपण बांगडा तळायला ठेवला होता तो बघूयात. आपण दोन चमचे तेल घातलं होतं. दोन चमचे तेलामध्ये आपले बांगडे तळून झाले. म्हणून लोखंडाच्या तव्यामध्ये काही मच्छी असेल तर तळायची, कमी तेलात तळून होतं. आपले बांगडे बघू शकता, डोक्यापासून शेपटीपर्यंत छान एकदम भाजले गेलेत. दोन्ही बांगडे आपण खरपूस भाजलेत. डाळीला फोडणी घालूयात. आपण डाळ भाताचा कुकर उघडून बघूयात. कुकरमधून डाळ भाताचा डबा बाहेर काढूयात. आपली डाळ किती छान शिजले, अजिबात कुकरमध्ये सांडली नाही. भात बघूया, भात पण आपला एकदम व्यवस्थित झाला आहे. आपण डाळ भात कुकरमध्ये लावला तेव्हा थोडंसं लिंबू घातलं होतं, त्याच्यामुळे आपला कुकर पण काळा झाला नाही आहे. डाळीमध्ये आपण एक वाटी गरम पाणी घालूया. डाळीमध्ये गरम पाणी घातलं आहे, डाळ आपण गाठून घेऊया. चला, पूर्ण तयारी करून झाले, आपण डाळीला फोडणी देऊया.
कढई गरम झाले, डाळीच्या फोडणीसाठी तेल घालते. तेल आधी गरम होऊन द्यायचं, घाई करायची नाही. तेल बघूया गरम झालं का. तेल गरम झालं आहे, फोडणीसाठी लसूण घालते. लसूण आधी परतून घ्यायचं आहे. मिरच्या घेतल्या होत्या त्या घालूया. कढीपत्ता घालते, अर्धा चमचा जिरं. सर्व फोडणी होत आली, नंतर अद्रक घालायचं आहे. अद्रक करपतं, आपल्याला हिंग लागणार आहे, हिंग घालूया. फोडणीमध्ये शिजवून घेतलेली डाळ घालते. डाळीमध्ये कापून घेतलेली कोथिंबीर घालूयात. आपण डाळीमध्ये एक चमचा साजूक तूप घालूयात. साजूक तूप घातल्यामुळे डाळीला चव खूप छान येते. डाळीला आपण आणखीन एक उकळी काढून घेऊया. डाळ किती छान उकळले, डाळीला सुगंध एकदम घरभर पसरला आहे. डाळ आपली बनवून झाले, गॅस बंद करते आणि जेवण वाढून घेऊया. आधी आपण डाळ वाढून घेऊया. आणखीन आपला तळलेला बांगडा जेवणाबरोबर खाण्यासाठी बीट ठेवूया. बीट रोज खायचं, आपल्या आरोग्यासाठी चांगलं असतं. काकडी. आज आपण जेवणामध्ये बांगडा तळलाय, पिवळी डाळ बनवले, बीट आहे, काकडी, लिंबू, आणखीन भात. आपला भात पण बघू शकतो किती फुलासारखा एकदम छान झालाय. जेवण आपलं वाढून घेतलंय. चला जेवायला बसूया. असं जेवण कधीतरी बनवून बघा, घरच्यांना नक्कीच आवडेल.